हे मित्रांनो आता हे मास उगवलं आहे बरं का जाळ्यातून
तुमच्या
ना.
ते मग या पक्या घुसायला आले का
या मित्रांनो मित्रांनो आता इथं धुवायचं काम चालू आहे.
काहीच गरज नाही.
बारीक मिठान डायरेक्ट निघता का खवला?
हा बारीक मीठ नाही तर आपला पीठ.
हा हा. हे मित्रांनो या मस्त मासा कापायचा आहे. हे कंचा मासा वाम मासा हा. तर असं मस्त तुकडा करून घ्यायचा मित्रांनो बरं का.
दाद्या कडे आण रे तू
हे पण वाम मासा खायला एक नंबर असतो बरं का मित्रांनो हा वाम मासा, कारण काट पण कमी असतात ना या वाम माशाला, त्याच्यामुळे हा वाम मासा खायला एक नंबर असतो मित्रांनो.
कडे आण. अरे
हे पण वाम मासा हे पण मित्रांनो चालू आहे इथं कापायचं काम. या हे मस्त पैकी असं त्याला अंडी आहात वाटत काय, तर अंडी बिंडी आहात बरं का मित्रांनो. हे पण हे पण मित्रांनो मस्त अंड्याचा मा आहे बरं का. या
तुम्ही लगेच आली
हे पण मित्रांनो असं मस्त पैकी पीस पीस
लवकर तुम्ही उठल्यास ना आता करायला.
पीस बनवायचा बरं मित्रांनो. हे पण
मिरची वाटून ठेवली असत तर काही टाइम लागला असत.
जबरदस्त हे पण मस्त अंडी बिंडी आहे मित्रांनो. तर या टायमाला मस्त अंडे असतात बरं का मित्रांनो. हे पण मित्रांनो मस्त पैकी पीस बनवला आहे. तुम्ही खायला की नाही मित्रांनो हा मासा काय नाही? हा पैसा माझा आहे का? हा हे पण हम्म हे पण दिसत. हे मित्रांनो हे वा मासा इकडं या वांबळी मासा आहे. तर या वेगवेगळ्या माशाचं वेगवेगळं कालवण करावं लागेल मित्रांनो, कारण याची चव वेगळी, या याची वेगळी, तर सगळेच माशाची चव वेगळी राहते ना मित्रांनो. त्याच्यामुळे मग या चालू आहे काम कापाय. मित्रांनो हे पण कापून झाला मास बरा का हे पण. <clears throat> हे त्याच्यात बरंच सगळंच मिक्स केला मास बरा का. हे पण वेगवेगळ्या प्रकारचा मासा आहे. चला आता याचा मस्त फ्राय बनवायचा आहे पण. हा जबरदस्त. इकडं वांबळी माशाचं चालू आहे डोके काढायचं काम. ह्या हे पण इकडे एक पोर बसले. हे पण तर ते साफ करायचं काम चालू आहे मित्रांनो. वांबळी मासा आहे पण हे लवकरच खराब होतं बरं मित्रांनो, लगेच ताजं ताजच करायला लागतं. आताच आणला मित्रांनो, त्याच्यामुळे मग चालू आहे पण. हे डोकी काढून टाकली ना एकदम भारी वाटत. या इकडं डोकी काढून टाकली. या चालू तयारीचं काम. मित्रांनो हे कोण याच्यात हळद टाकायची, हळद टाकून घेतले बरं. हे मस्त पैकी मासे. या काय मसाला मसाला बिसाला मस्त या मस्त फ्राय करायचा मित्रांनो. या इकडं पाट्या मिरची वाटली मित्रांनो. इकडं हे चुली मस्त भाकरी चालू मस्त आता. हे भाकरी चालू इथं शिजत घालायचा एकदम जबरदस्त. कोथमीर घालायची, कोथमीर बिथमीर आता टाकले त्याच्यात. हे मित्रांनो आता शिजत घातला मासा. बघूया थोडा बरं कसं काय दिसत. तर मग मित्रांनो मासा मस्त याच्यात हलवायचं काम चालू आहे.